नमस्कार. जनकल्याण समितीच्या वतीने, सेवा भवन संस्थेच्या वतीने एरंडवणा या ठिकाणी अतिशय उपयुक्त असं कार्य रुग्णांसाठी केलं जातं. प्रामुख्याने किडनीचे विकार असलेल्या रुग्णांसाठी अतिशय अल्प दरामध्ये डायलिसिस सेंटर चालवलं जातं. रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना समुपदेशन केलं जातं. राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था अशा सगळ्या गोष्टी सेवा भवन तर्फे होतात. या सेवा भवननी सेवा भवन दौड आयोजित केलेली आहे नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी साडेपाच वाजता महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्था, कर्वेनगर या ठिकाणी. आपण सगळ्यांनी या दौडमध्ये, या रनमध्ये सहभागी व्हावं, इतरांनाही सहभागी करावं आणि हा जो काही उपक्रम सेवा भवनच्या वतीने आयोजित केलेला आहे, हे जे काही कार्य चालतं यालाही भरभरून प्रतिसाद द्यावा, प्रोत्साहन द्यावं. जनकल्याण समिती आणि सेवा भवन यांच्या कार्याला मनापासून शुभेच्छा देते आणि तुम्हाला सगळ्यांना आवाहन करते की नऊ तारखेला साडेपाच वाजता सेवा भवन रनमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. धन्यवाद.